आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
अखेर वखारभाग येथील झोपडपट्टी अतिक्रमण रहिवाशांनी स्वतःहून घेतले काढून. कोण काढणार नाही त्यांचे अतिक्रमण मनपा काढेल, उपायुक्त वैभव साबळे. अखेर मिरजेतील वखारभाग येथील अतिक्रमण महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रहिवाशांनी स्वतःहून काढून घेतले. महापालिका हद्दीतील वखारभाग येथे असलेल्या झोपडपट्टी महापालिका अतिक्रमण विभाग काल काढण्यासाठी आले होते. त्यामध्ये रहिवासी आणि प्रशासनामध्ये वादावादी झाली. त्यानंतर काल मिरज विभागीय कार्यालयामध्ये रहिवाशी आणि महापालिकेचे आयुक्त यांच्यामध्ये तोडगा काढण्यासाठी दोन तास चर्चा झाली. महापालिकेने सर्वांना म्हाडा कॉलनी येथे घरे देण्याचे अस घरे देण्याचे असे लेखी देऊनही घरे दिली होती. परंतु रहिवाशांच्या काही अटी असल्याने ही चर्चा फेल गेली. त्यामुळे काल महापालिका आयुक्त यांनी उद्यापर्यंत सर्व झोपडपट्टी स्वतःहून काढावी, अन्यथा महापालिका अतिक्रमण काढेल असे सांगितले होते. या झोपडपट्टीमुळे ड्रेनेज टप्पा क्रमांक दोन हा रखडला आहे. त्यामुळे पंपिंग स्टेशन ओव्हरफ्लो होत असल्याने ही झोपडपट्टी काढून तेथील पंपिंग स्टेशनची पाईपलाईन घालण्यात येणार आहे. त्यामुळे आज सकाळी महापालिका अतिक्रमण टीम पुन्हा आल्याने नागरिकांनी स्वतः आपली घरे काढून घेतली. पण अजूनही काही नागरिक घरे काढण्यास नकार देत असल्याने जे स्वतःहून घर काढत आहे त्यांचे स्वागत आहे आणि घरे काढणार नाहीत त्यावर कायदेशीर कारवाई करून मनपा अतिक्रमण काढेल असा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिला आहे. तर अजूनही रहिवाशांना त्यांनी विनंती केली आहे की महापालिकेने जो आपल्याला पुनर्वसनाचा पर्याय दिला आहे.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माननीय उपायुक्त पंडित पाटील सर, माननीय सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आणि याचबरोबर अतिक्रमणचे विशेष कार्यकारी अधिकारी श्री घोरपडे साहेब आणि सर्व आमच्या टीमसोबत मिरज येथील वखार भागातील ज्या झोपडपट्ट्यांचं अतिक्रमण होतं ते काढायला सुरुवात केलेली आहे. या भागामध्ये सुमारे सात एक कुटुंबांचं, सात ते आठ कुटुंबांचे वेगवेगळ्या प्रकारच्या दहा ते बारा झोपड्या होत्या. ह्या दहा ते बारा झोपड्यांपैकी एक दोन ते तीन झोपड्या सोडून इतर सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि स्वतःहून आपल्या झोपड्या आणि आपली अतिक्रमणे काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. बहुतांश ते काम पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर उर्वरित जे कोणी एक दोन जण आहेत त्यांनाही आमची विनंती आहे की त्यांनी महानगरपालिकेतर्फे त्यांना पुनर्वसनासाठी दिलेले जो काही मार्ग आहे आणि पर्याय आहे तो मोठ्या मनाने स्वीकारावा. कोणत्याही गरिबाचं डोक्यावरचं छत छत काढून घ्यायची महानगरपालिकेची अजिबात इच्छा नाही. काल रात्रीही जवळजवळ साडेआठ वाजेपर्यंत माननीय आयुक्त महोदयांनी स्वतःहून त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली आहे. पण काही जणांच्या आडमुठेपणामुळे ते गोष्ट तडीस लागू शकली नाही. मात्र आता नाईलाजाने काही वेळानंतर महानगरपालिकेला या सर्व बाबींनंतरही जे कोणी स्वतःहून अतिक्रमण काढून घेणार नाही अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करावी लागेल आणि त्यांची जी काही उर्वरित झोपड्या आणि ह्या असतील त्या बळाचा वापर करून आम्हाला निष्कासित कराव्या लागेल. ह्या गोष्टीमागचा उद्देश हाच आहे की या भागातून पूर्ण मिरज शहराची जी ड्रेनेज लाईन आहे, जी बेडग येथील एस टी पीला जाते, त्या पंपिंग स्टेशनपासूनचं ते कनेक्शन करण्याचं राहिलेलं आहे. त्यामुळे मिरज शहरातील अतिशय जुन्या असलेल्या ड्रेनेज व्यवस्थेवरचा ताण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि एक एक भाग निष्क निरुपयोगी होत चाललेला आहे. आणि जर काही दिवस अजून हे चालू राहिलं तर पूर्ण मिरजेच्या सांडपाण्याचा भयंकर मोठा प्रश्न निर्माण होऊन लोकांच्या आरोग्याचा आणि पाण्यात पिण्याच्या पाण्याचाही गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. यास्तव यांना दोन ते तीन लाख लोकसंख्येचा विचार करून आपल्याला ह्या एक दोन जणांवर नाईलाजाने कारवाई करू करावी लागू शकते. तरी पुन्हा आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी महानगरपालिकेने दिलेला पुनर्वसनाचा पर्याय स्वीकारावा आणि आपल्या झोपड्या आणि आपली अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावी. धन्यवाद.